रुई आहे, चला. अरे तसं सायकली तुटून जाते. चला, सायकल आहे स्टुडंटच्या.
कोणाची सकाळची
आमच्या रुईला सुट्टी झाली आता. चला चल लवकर.
आई लोट लोट मला
बस बस बस.
बस बस फोटो निकालना एक.
इकडे बा, इकडे बा.
बैठ ना, फोटो निकालती ना.
दादू दादू, रुई बस ग रुई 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 बसते.
जाऊ दे, रुई बस ग, रुई बसते, रुई बसते. रुई मैत्रीण आहे ना, मैत्रीण बसते मस्त.
हा फ्रेंड्स आहे रुई आमची रुई.
होळीचे मस्त फोटो आहे यांच्यावाले.
हा हा, इकडे बघ, इकडे बघ.
हा बैठ ना, बैठ रुई, बघ इकडे.
तू बस ना मागे.
हा बैठ ना.
बैठ ना, बैठ ना. कैसे आहे रे तू?
ए रुई रुई, गळ्यात हात टाकून काढ ना.
हे हात हात घाला, हात हात घाल कृष्णाच्या.
कृष्ण आहे ना, कृष्ण.
हा हात घाला, हात ठेव असा खांद्यावरच हात ठेव. हा व्हेरी गुड. असा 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 ग, तिकडून दिसतो.
हा बाबू देख. ए रिशू, ए रिशू देखो, जीतू तू देख.
हा व्हेरी गुड. हा बघा आता रुईच्या फ्रेंडची लूट आहे आज, है ना रू?
हा
हा लूट आहे बघा.
ए बाबू देख.
हो का?
बस बस बस
ते बांधून तरी राहिला नाही तर रुईतच ठेवली नसते आमची.
तिकडे आहे.
बसली ना तू.
ए सार्थक, हॅलो
हाँ आ जाओ, इधर खड़े हो जाओ, आ जाओ इधर.
चला चला, लुटा लुटा लुटा.
हॅलो.
ए यहाँ पे खड़े हो जाओ.
हाँ, मैं मैं नीचे आई हूँ, ऊपर है
ए बाबू यहाँ पे खड़ा हो, फोटो निकल.
चलो दोनों दोनों चलो उठो.
ए जीतू, ए मोबाइल लेके जा और उसके साइड का फोन आया बोलना.
हा बाई का ड्रेस घेतलेला मस्त दिसत आहे.
मम्मी
छान वाटत आहे कॅपरी.
हाँ खड़ा हो यहाँ पे, खड़ा हो, खड़ा हो.
और सार्थक को बुला के ला.
हाँ देख इधर. हाँ
हा पाहिजे.
इधर देख. ए बाबू,
ए दादू, ए ऋषु,
ए मम्मीकडे पाय ना.
ए रिशू,
छान मस्त
आजा आजा इधर
मम्मीकडे पाय.
पतंगे वगैरे लावलेले आहेत, डेकोरेशन वगैरे छान केलेलं आहे बघा.
आ. देख देख देख, इधर देख. चौकी चौकी
खूपच जमला आता, खूप सारे चॉकलेट.
चॉकलेट, सार्थक चॉकलेट, सार्थक चॉकलेट,
साकेत सार्थक, सार्थकच आम्हाला याचं नाव साकेत साकेतच येते.
हे सार्थक कडे लुटाले.
सार्थक चॉकलेट म्हणते ना.
उठा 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 उठा.
अरे उचल ना तू.
हाँ ये लो, और है और है और है और है और है, ये लो, ये लो, ये गया.
पारस पारस,
ये बाकी अंदर की बाकी है वो. हाँ लो, लूटो लूटो लूटो. हाँ ये लो, ये लो. ए पारस ले लो. ऐसी चीटिंग है ये, ऐसी चीटिंग है, ऐसी चीटिंग है, ये दे ऐसी चीटिंग है. बाबू ले
खाली खाली पडू दे ना दित्तू, खाली पडू दे.
नीचे गिरने डोक्यावर पडले, डोक्यावर नीचे.
Friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीक असाल. आत्ता बघा रुई आणि मी थोडी बाहेर जात आहोत. आम्ही हळदी कुंकाला गेलो होतो, आत्ता एका ठिकाणी जात आहोत, माझ्या मैत्रिणीकडे जात आहो रुहीला घेऊन. आत्ताच रुही आणि आम्ही हळदी कुंकावरून आलो आहो, बाजूनीच होतं. चला मग आता बघा आम्ही रुहीला गार्डनमध्ये आणलं.
गार्डनमध्ये आणलं. आ. बघा, रुई गार्डन मधून निघतच नाही. गार्डनमध्ये आणलं तर बघा कशी फिरत.
दादा.
ए दादा, जाऊ दे, त्याला ऐकायला नाही जात.
ओय दादा.
बघा, छान माझी रुई गार्डनमध्ये फिरत आहे.